नमस्कार, मी वैभव पवार. आपण बघत आहात प्रबंधभूमी महाराष्ट्र news. सर्वत्र विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजू लागलेले आहेत. राजकीय वातावरण देखील आता तापू लागलेलं आहे आणि प्रबंधभूमी विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावागावात जाऊन जनतेचा कौल कुणाच्या बाजूने, जनतेच्या अपेक्षा कुणाकडून आहेत, जनतेचा विश्वास कोणावरती आहे आणि जनतेच्या मनातूनच आपण जनतेच्या भावना जाणून घेणार आहोत. आपण आता आलो आहे कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघातील या बोरगाव गावामध्ये आणि बोरगाव गावातील जनतेचा विश्वास कोणाच्या बाजूने आहे, जनतेचा कौल कोणाच्या बाजूने आहे, आपण जाणून घेण्याचा या नागरिकांकडून प्रयत्न करणार आहोत. हे आजोबा या ठिकाणी आहेत. बाबा, काय सांगाल, विधानसभा निवडणूक आता सुरू झालेली आहे,
हां,
आपल्या मनातील आमदार कोण आहे?
नितीन पवार.
ते राष्ट्रवादी अजित पवार गटाचे उमेदवार आहेत, विद्यमान आमदार आहेत. जसं तुम्ही सांगितलं नितीन पवार हे तुमच्या मनातील आमदार आहेत. काय त्यांनी नेमकं विकास कामं केलेली आहेत, काय अपेक्षा आहेत,
गावोगाव घरोघरी योजना राबवली त्यांनी. लाडक्या बहिणी वापरल्या, हा कामा दिली, कामाबरोबर दिली.
साहेब, मी बोलू का? साहेब, माय सरपंच मी आहे.
काय अपेक्षा आहेत येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत त्यांच्याकडून?
ते तू जनतेचा म्हणणं ते त्यालाच देऊ बुवा असं मतदान.
साहेब, एक मिनटं बोलू.
आपल्यासोबत आणखी एक गृहस्थ आहेत.
मी माय सरपंच
काय तुमच्या मनातील आमदार कोण आहे, काय तुमचं मत आहे?
माझा म्हणणं असं आहे, नितीन भाऊंना आमच्यापर्यंत एक 4 कोटीची धरणं आणली, 400 कोटीची धरणं आणले आणि नितीन पवार हा निवडायला पाहिजे.
तुमच्या गावात काय विकास कामं झालेत? काय
आमच्या गावात त्यांनी म्हणजे आमच्या गावामध्ये 2 कोटीचा धरण दिला आणि एक सभामंडप दिला आणि रस्ता दिला एक 2 हा सरपंच
रावडा ग्रामपंचायत आहे ते.
आपण बघितलं, या बोरगाव गावात आपण आलेलो आहेत आणि नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. हे दादा आपल्यासोबत आहेत.
नितीन भाऊ झाला पाहिजे आपले.
दादा, काय सांगाल, तुमच्या मनातील आमदार कोण?
मला असं म्हणायचं आहे, आमदार आमचा ना
विधानसभा निवडणूक सुरू आहे, राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाकडून विद्यमान आमदार नितीन भाऊ पवार तसेच माजी आमदार JP Gavit यांच्यामध्ये प्रमुख लढत होते. तुमच्या मनातील आमदार कोण?
आमच्या मनातलं नितीन दादा साहेब, त्यांनी असं केलेलं आहे, प्रत्यक्ष आता सुरगाणा तालुक्यामध्ये पहिले यंदा आल्यानंतर त्यांनी 75% कामं केलेली आहेत, म्हणून आम्हाला ते आमदार पाहिजे असं.
काय काय
आणि मी अपंग संघटनेचा पण मी अध्यक्ष पण आहे, त्या ठिकाणी मी कैलास दादासाहेब बोलतो तुमच्या संघात, असं मला म्हणायचा अधिकार. आणि आम्ही अपंगांसाठी पण देणार आहे ते साहेब, म्हणून आम्ही पुढं विचार करणार आहे बा, पण आम्ही काहीतरी त्याच्यावर आम्हाला काहीतरी करणं गरजेचं आहे. आम्ही त्यांना मतदान भरभरून देणार आहेत आणि आमदार तेच होतील असा आमचा जाहीरनामा आहे आमच्याकडे.
आपण बघितलं तर या ठिकाणी नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करतात. या ठिकाणी हे युवक आहेत, आपण त्यांची देखील प्रतिक्रिया जाणून. काय तुमच्या मनातील आमदार कोण, कोणावर तुमचा विश्वास आहे?
नितीन पवार, नितीन पवार, नितीन पवार.
विधानसभा निवडणूक सुरू आहे, का बरं नितीन पवार?
त्यांनी चांगले कामं केले.
काय कामं केले, काय नेमकं विकास केलेला आहे,
कामं म्हणजे यायला विकास केला, त्याच्या वडिलांनी केला विकास, त्याच्यामुळे ET पवारनी केलं, त्याच्यामुळे आम्ही त्याला मदत करू शकतो.
काय अपेक्षा आहेत येणाऱ्या काळात त्यांच्याकडून?
ते काय असो, पण त्यांनी चांगली कामं केले, आम्ही त्याला ऐकलं काय मतदान करणार, बस संपलं, काय नाही.
समजा या ठिकाणी आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. आपण आता आलो आहे कळवण सुरगाणा या विधानसभा मतदारसंघामध्ये आणि या मतदारसंघातील बोरगाव गावात आपण आहोत. जवळपास कळवण सुरगाणा या मतदारसंघामध्ये जवळ 3 लाखाच्या आसपास मतदारसंख्या आहे. दोघेही तालुके मिळून या ठिकाणी विद्यमान आमदार या ठिकाणी नितीन पवार आहेत. आजी माजी आमदारांमध्ये ही लढत होत आहे, प्रमुख लढत आहे. इतरही उमेदवार आपलं नशीब आजमावताना दिसत आहे. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्या देखील प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. काय मावशी, विधानसभा निवडणूक सुरू आहे, आपल्या मनातील आमदार कोण, काय नाव तुमचं,
लीलाबाई चिंतामण गायकवाड.
काय करता तुम्ही?
काय नाही, घरीच शेती.
शेती करता. बरं, तुमच्या मनातील आमदार कोण, काय?
आम्ही गुजरातचे.
गुजरातचे. या ताई गुजरातचे आहेत, आपल्यासोबत तरुणी आहे. काय ताई, काय सांगाल, तुमच्या मनातील आमदार कोण?
जीवा पांडू गावित.
का जीवा पांडू गावित का?
तो आपल्यासाठी खूप लढतो, आमच्यासाठी गरिबांसाठी खूप लढतो तो.
काय अपेक्षा असतील त्यांच्याकडे येणाऱ्या का?
शाळा काढल्या, पोरा शिकवले, फेल गेले तर
ताईशी आपण चर्चा केलेली. या ठिकाणी आजोबा आलेले आहेत. आजोबा, काय सांगाल, काय प्रतिक्रिया आहे तुमच्या या विधानसभा मतदारसंघामध्ये कोण तुम्हाला आमदार म्हणून बघायचं?
आता आमचा गाव साहेबच.
गावित साहेबांनी काय काय कामं केली आहेत गावित साहेब?
गाव साहेबांना पाझर तलाव बांधून दिलं. हा न तिथून ना शाळा खोलल्या, सगळे पोरा शिकवले की पोर फेल गेला नाही.
काय नाव बाबा तुमचं?
माझा गवळी.
गवळी साहेब. बरं, आपण या ठिकाणी बाबांची देखील प्रतिक्रिया जाणून घेतलेला आहे. या आजी या ठिकाणी भाजीपाल्याची विक्री करताना दिसत आहे. आजी, काय नाव तुमचं, काय करता तुम्ही?
मी काही नाही, भाजीपाला विकती पोटासाठी. हां, पण सगळं आमच्या नितीन पवारने केलंय.
काय लाडक्या बहिणीचा तुम्हाला फायदा झाला? काही फॉर्म भरला, काही पैसे मिळाले तुम्हाला?
हा, माझ्या सुनाला मिळाले
लाडके मिळाले.
मिळाले हा, लाडके बहिणीचे. पण नितीन पवारने सगळे कामं केलेत असं आमच्या. हां, नितीन पवारनी भूमीचे रस्ते केले, हे रस्ते केले, सगळे त्यांनीच केले नितीन पवारने.
आता 20 तारखेला मतदान होणार आहे.
हो.
नितीन भाऊ पवार पुन्हा एकदा उभे आहेत, माजी आमदार याच भागातील JP Gavit देखील उभे आहेत, अन्य देखील उमेदवार आहे.
हो.
काय तुमच्या मनातील भावना आहे, कोण तुम्हाला आमदार म्हणून बघायचं आहे पुन्हा एकदा?
ते काय नितीन पवारच बघायचे आम्हाला.
या आजींची आपण प्रतिक्रिया जाणून घेतली. या चौकात आपण या ठिकाणी काही लोक उभी आहेत, त्यांची देखील आपण प्रतिक्रिया या ठिकाणी जाणून घेणार आहोत. या ठिकाणी बरेचसे गृहस्थ या ठिकाणी बसलेले आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणार. दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
इकडे इकडे मनोहर वाघ.
दादा नमस्कार, काय नाव तुमचं?
प्रकाश भोये.
विधानसभा निवडणूक सुरू आहे, 20 तारखेला मतदान आहे. तुमच्या मतदारसंघात विद्यमान आमदार नितीन भाऊ पवार, माजी आमदार JP Gavit आणि अन्य देखील उमेदवार आहेत. तुमच्या मनातील आमदार कोण?
नितीन पवार.
का बरं नितीन पवार?
ते विकास काम चालू केले ते.
काय कामं केलेत?
आमच्या इथे ही बिल्डिंग झाली त्यांच्या नावाची.
कशाची बिल्डिंग?
ही वाचनालय.
वाचनालय झालं. आणखी काय?
रस्त्याचे काम चालू आहेत.
आपण समाधानी आहात त्यांच्या कामावर?
समाधानी आहे.
काय परत एकदा तुम्हाला त्यांना संधी द्यायची आहे, काय अपेक्षा आहेत, काय नेमकं सांगाल?
तर अपेक्षा काय नाही, आमचे त्यांचे कामं चालू झाले, त्यांचे कामं चालू आहेत त्यांचे.
बरं, हे काकांची आपण प्रतिक्रिया घेतलेली आहे. काका नमस्कार, काय नाव तुमचं?
वसंत साबळे ततानी.
विधानसभा निवडणूक सुरू आहे, काय तुमच्या मनातील आमदार कोण आहे, काय तुमची भावना?
आमचा नितीन पवार.
का बरं नितीन पवार?
अहो, त्यांनी विकास कामं चांगले केलेले आहेत, रस्ते दिले, सर्व अनेक गोष्टी केल्यात एकदम. एवढं 40 वर्षे आमदार जीवा पांडू गावित असताना 40 वर्षे काही त्यांनी काम केलं नाही एकदम. पण नितीन भाऊने एवढा 5 वर्षात खूप कामं केले, लोकांचा विकास केला, लोकांना रस्ते दिले, बंधारे बांधले, मशानभूमी दिले, सर्व अनेक गोष्टी, सर्व कामं एकदम व्यवस्थित केले त्यांनी. त्याच्यामुळं आम्ही नितीन भाऊला निवडणार एकदम.
काय परत अपेक्षा असतील, जो तुमचा विकासाचा काही अनुशेष असेल किंवा इतर काय गोष्टी त्यांच्याकडून अपेक्षित आहे की अन्य उमेदवाराकडून काय अपेक्षित?
आम्हाला काही नाही, आम्हाला फक्त नितीन भाऊ पवार पाहिजे एकदम, बस. नितीन भाऊ पाहिजे फक्त आम्हाला. विकास करणारा फक्त माणूस तेवढाच आमचा चांगला एकदम.
बाबा, काय सांगाल, विधानसभा निवडणूक आहे, तुमच्या मनातील आमदार कोण, काय तुमची भावना?
हा, तो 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 नितीन पवार.
का बरं नितीन पवार?
तो पहिल्यापासून नितीन पवारचा वडील होता, तो आहे. मग आम्हाला खात्री आहे, कामा केली ती आमची खात्री आहे.
तुमची अपेक्षा पूर्ण झाली का?
हा हा, कामामध्ये बंधारं घेतलं, बाऱ्या खोदल्या, मग अहो काय कामा घ्यायची.
काय कामं केले त्यांनी? आता काय परत अपेक्षा असतील तुमच्या?
आता ते जेव्हा निवडून येते तेव्हा आम्ही बघू.
तुम्हाला योजनांचा लाभ मिळतो का इकडं?
मग आहे ना.
तर बाबाची देखील आपण प्रतिक्रिया घेतलेली आहेत. या ठिकाणी या ठिकाणी अपंग बांधव आपल्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करत. दादा, काय सांगशील, तिकडे कॅमेराकडे बघ, काय प्रतिक्रिया आहे, तुझ्या मनातील आमदार कोण?
काय नाही सर. हो, प्रतिक्रिया एवढीच आहे सेठ, इथं कुठलाच काही आजपर्यंत काही विकास काहीच नाही झाला. मी परार संघटनेचा म्हणजे आपण म्हणून काम करतो मी.
हां हां,
कोणाचं काय लागेल तर मी त्याला देतो. अजिबात त्यांनी कुणीच काहीच नाही केलं, फक्त आले एवढं त्यांनी करून घेतलं, बाकी दुसरं काहीच नाही केलं इथं.
आजपर्यंत कोणीच काही केलं नाही.
नाही नाही, काहीच नाही. काय
काय अपेक्षा असतील येणाऱ्या आमदाराकडून?
येणारे अपेक्षा आमदारकडून म्हणजे असा का आपली
काय दिव्यांग बांधवांच्या काय समस्या आहेत त्या जो तुला वाटतं योग्य उमेदवार त्या समस्या पूर्ण सोडवू शकतो?
हां आहेत. आता आम्हाला आम्हाला सर्टिफिकेट भेटत नाही आणि आम्हाला कुठे गेलं तर कोणत्या ऑफिसमध्ये आम्हाला तुच्छ लेखतात बुवा असं का बा तुम्ही अपंग आहेत बुवा असं, म्हणजे म्हणजे हे काय करतात ते. आणि यांच्याकडे कोणाचाच लक्ष नाही अजिबात. आज दोन्ही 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 आमदाराचा मी सांगतो ना, पण नाही.
या ठिकाणी दिव्यांग बांधवाची एक प्रतिक्रिया आहे, ती देखील महत्त्वाची आहे. कुणाचंही या ठिकाणी आमच्या समस्या सुटलेल्या नाही आहेत. दादा, काय सांगाल, आपलं नाव काय, गाव कुठलं,
माझं नाव रमेश मोतीराम गायकवाड. मी शिवसेना शिंदे गटाचा गटप्रमुख आहे इथला. आम्ही युती आहे, युतीच्या नियमाप्रमाणे आम्ही इथं काम करणार, पक्षाच्या शिस्तीप्रमाणे काम करणार. आम्ही इथं आता लोकं सांगतात काही कामं केले नाही. विचार करा, आतापर्यंत लाडक्या बहिणी महिलांना 1,500 रुपये चालू केले, हे कोणत्या सरकारने चालूच केले नाही. म्हणजे माय माऊलींना त्यांचा रोजीरोटीचा प्रश्न भागतो त्यांचा.
काय या मतदारसंघात तुमच्या गावामध्ये विद्यमान आमदारांकडून काही विकास झाला आहे की विकास अजून झालेला नाही?
हो, झालेला आहे.
काय
अहो, आमच्या गावामध्ये 40 वर्षे झाले, आम्ही आतापर्यंत शिफेमध्येच होतो. मी शिफे ऐकून घे, CPMमध्ये मी कमीत कमी 2006मध्ये सरपंच होतो. तिथून त्या खेडोपाड्यात आजही रस्ते नाही झाले, ते आता नितीन भाऊंनी केलेले. आम्ही म्हणजे युतीचे असून तरी त्यांना शब्द दिला का फोन केला तरी ते त्या ठिकाणी धावून येतात.
म्हणजे तुम्ही आता CPM मधून पक्षांतर केलेलं आहे, पक्षप्रवेश शिंदे गटात केलेला आहे.
पक्षांतर केला मी आता शिंदे गटात.
पर काय सांगा, गेल्या 30-35 वर्षापासून माकपची सत्ता या मतदारसंघात होती. 5 वर्षापूर्वी नितीन पवार या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करत आहेत. झालाय दोघांकडून विकास? काय तुमच्या अपेक्षा आहेत? काय विकासाचा अजून अनुशेष बाकी आहे? काय सांगा?
आमची अपेक्षा एवढीच होती. आता आम्ही CPMमध्ये कमीत कमी 15 वर्ष काम केलं. फक्त आम्ही काय केलं, लोकांपासून की सभासद नोंदणी करणे, विकासाला गती नाही.
काय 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 अरे प्रतिक्रिया जाणून घेतलेला आहे. बाबा, 20 तारखेला मतदान आहे, काय तुमच्या मनातील आमदार कोण आहे, कोणाकडे बघता?
मनातला आमदार फक्त नितीन पवार.
काय नेमकं नितीन पवार काय?
हां, त्याचा जे विकास आहे त्याचा याचा कोणाचाच नाही. गेले 40 वर्षात काही झाला नाही. आता हा विकास होणार, याच्या पुढे होणार. आताही झाला, आता राहील साहील केटी बंधारे आहेत, पाझर तलाव आहेत, सर्व अपेक्षित आहेत.
तुम्ही म्हणता 40 वर्ष विकास झाला नाही, 5 वर्षात झाला का विकास?
हो, झाला झाला, पूर्ण झाला.
काय विकास झाला नाही?
हो, धरणं झाली, काही काही लहान छोटी मोठी केटी बंधारे झाले, विकास रस्ते झाले, हे बरे काही कामं झाले.
धरणा झाले.
हां ना.
या ठिकाणी दादा देखील आहेत. काय नाव काय बाबा तुमचं?
शिवदास हरी चव्हाण.
काय प्रतिक्रिया आहे? काय तुमच्या मनातील योग्य उमेदवार कोणता, कोणाला तुम्हाला आमदार म्हणून बघायला आवडेल?
आम्हाला पवार साहेबच, नितीन पवार.
काय अपेक्षा आहे त्यांच्याकडून?
आम्हाला त्या हे कामाची व्यवस्था झाली आहे. समजी जड सोय नसते तड सोय करून दिले, रस्ता काढून दिलं, बंधारं बांधून दिलं, समधी व्यवस्था करून दिली.
काय अपेक्षा आहेत आणखी त्यांच्याकडून?
अपेक्षा काहीच नाही.
या ठिकाणी एक दादा आणखी बसलेले आहेत चौकात. काय कोण पाहिजे आपला आमदार आपल्या मतदारसंघाचा?
नितीन पवारच पाहिजे आपल्या.
का बरं नितीन पवार?
नाही, आपल्याला पहिल्यापासून आहे ते. जो पक्ष आहे तोच आपला पहिल्यापासून.
आम्ही पक्ष सोडत नाही ना.
पक्ष नाही सोडत. त्याच्याने आपले कामं करले ना त्यांनी चांगले. त्याच्याने गंज बंधारे बांधले त्यांनी, व्यवस्थित रस्ते काढले, काही भरमसाठ कामं करले त्याच्याने.
काय कामं केले? काय योग्य उमेदवार आहे तुमच्या मनात?
योग्य आहे. हां हां.
या ठिकाणी या दादांशी पण आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, कळवण सुरगाणा विधानसभा मतदारसंघात प्रमुख लढत ही नितीन पवार विद्यमान आमदार आणि माजी आमदार JP Gavit यांच्यामध्ये होत आहे. इतर देखील उमेदवार आपलं नशीब आजमावत आहे. कोणाकडे बघता योग्य उमेदवार म्हणून? काय तुमच्या गावातील विकास झालाय, विकासाचा काय अनुशेष बाकी आहे, काय समस्या आहेत, काय सांगा?
मी या ग्रुप ग्रामपंचायत बोरगावचा सरपंच, लोकनियुक्त सरपंच आहे. प्रामुख्याने पूर्वी जे कामं झाले नव्हते ते ह्या 5 वर्षात आम्हाला बघायला मिळाले. आणि पूर्वी इथं स्मशानभूमीला जायला रस्ता पण नव्हता, बैठक व्यवस्था पण नव्हती, किंवा इथं असं सांस्कृतिक एखादा कार्यक्रम घ्यायचं झालं तर अशी एक मोठी व्यवस्था पण नव्हती. नितीन पवारच्या माध्यमातून इथं समोर दिसतंय बस थांबा आहे, महिलांसाठी इथं उभं राहायला जागा नव्हती, ते आज तिथं प्रवाशांना उपलब्ध करून दिलेली आहे. एक सांगायचं झालं नितीन पवारच्या बाबतीत तर पूर्वी या CPMच्या 54 ते 55 ग्रामपंचायत राहायच्या. नितीन पवारच्या कामाच्या पद्धतीला बघून ह्यावेळेस पंचवार्षिक निवडणुकीत 22 ग्रामपंचायत ह्या नितीन पवार समर्थक म्हणून निवडून आलेले आहेत. म्हणजे तालुक्यात फार मोठा बदल झालेला आहे असं मी सांगतो. आणि आमचा तालुका हा शासनाने आकांक्षी तालुका घोषित केलेला आहे. ही आमच्यासाठी एकदम दुःखद बाब आहे की आजपर्यंत आम्हाला काही झाले नाही, झाले नसल्यामुळे तालुका आम्हाला आकांक्षी तालुका म्हणजे मागास तालुका घोषित केलेला आहे. तर नितीन पवारच्या बाबतीत म्हणायचं झालं तर 3 वर्ष कोरोना काळात गेले आणि 2 वर्षात त्यांनी जे कामं केले ते 40 वर्षाच्या बरोबरीने होऊ शकत नाही, पण त्यांनी काम करण्याचा भरपूर असा प्रयत्न केलेला आहे आणि लोक त्यांच्या कामावर खुश आहेत आणि ते नक्कीच त्यांच्या AT Pawar साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून वीज, रस्ता, पाणी ह्या गोष्टीला त्यांनी ह्या समस्या जाणून घेऊन त्यांचा पाठपुरावा करू राहिलेत ते.
काय अपेक्षा आहेत येणाऱ्या काळात उमेदवाराकडून?
येणाऱ्या काळात आमदारांकडनं अपेक्षा आहेत की 9 तरुणांसाठी इथं रोजगार उपलब्ध झाला पाहिजे किंवा 9 तरुणांसाठी जे सुशिक्षित आहे त्यांच्यासाठी वाचनालय वगैरे अशा सार्वजनिक जिथं फायदा होईल त्या ठिकाणी असं त्यांनी मोठमोठ्या गावात दिल्या पाहिजे. बोरगाव, उंबरठाण, पळसण आदी ठिकाणी वाचनालयाची सुविधा जे पोरं आज नाशिकला वगैरे जातात तर ते आमच्या स्थानिक आदिवासी भागात सुविधा झाल्या पाहिजे, हे आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडनं.
गेल्या 5 वर्षापासून नितीन पवार हे या कळवण सुरगाणा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. शासनाच्या योजना आपल्या आदिवासी भागातील लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवल्या का? तळागाळातील लोकांना लाभ झाला का? काय
हो, तळागाळातील लोकांना एक मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही त्यांनी कोणत्याच अशा ही बाई ह्या पक्षाची आहे त्या पक्षाची असा कोणताच विचार केला नाही. सरसगट ती लाडकी बहीण योजनेचा त्यांनी लाभ दिलेला आहे आणि दाखले वाटप वगैरे असं त्यांनी महाशिबिर घेतलेले आहे. तिथं सर्वच गोरगरिबांच्या अडीअडचणी जाऊन घेऊन जातीच्या दाखले असतील, रेशन कार्ड वगैरे असतील किंवा अन्य गोष्टी असतील, हे त्यांनी पाठपुरावा करून आणि सिद्ध करून दिलेले आहे.
या ठिकाणी बाबा आहेत.
कामाच्या बाबतीत.
बाबा, काय सांगाल, कोण पाहिजे आमदार? तुमच्या मनातील आमदार कोण?
आमदार नितीन पवारच पाहिजे, कारण त्यांनी जे कामं केले ते यांनी केले नाही.
का बरं नितीन?
यांनी फक्त मोर्चे काढले, मोर्चे काढले, ऑफिसरबद्दल मोर्चे काढले. लोक नोकरी करणारे नाखुश आहेत या भागात यायला. परिस्थिती अशी आहे का नुसते मोर्चे, कोणाच्या विरोधात जाणं, आमच्याच पक्षाचा माणूस हे करणं, पोलीस स्टेशन म्हणा, इथं तिथं दबाव देणं, ह्या परिस्थिती आहे. इथलं लाकूड संपलं, जंगल संपलं, मोठी संपत्ती होती इथं, ती जोपासली नाही यांनी. आणि मोर्चे काढून काही फायदा होत नाही. गोरगरीब असे म्हातारे माणसं तिथं अपंग झाले हो, पडले, काही खलास झाले. असं झालं नाही पाहिजे. नितीन पवारांनी इथं मोठमोठ्या सुविधा दिल्या, प्रत्येक गावाला काही ना काही शेड दिलं, काही मशानभूमीचे कामं दिले. इथं सुरगाण्याला ग्रामीण रुग्णालय, मोठं रुग्णालय दिलं, उपविभाग रुग्णालय. आणि इथं तुझं बस स्टँड बांधलं, इथं रस्त्याचं काम चालू आहे. हा रस्ता पहा आत्ता चालू आहे, खड्डे खड्डे बुजवले गेले. इथं चिखली गाव आहे, तिथंसुद्धा मोठमोठ्या सोयी केल्या. आणि इकडे तर सर्व गावांना काही ना काही सुविधा दिली. असं पाहिलं नाही का हा दुसऱ्या पक्षाचा का काही, असा अजिबात नाही. त्या पक्षाने म्हणजे ह्या पक्षाने दुसऱ्या पक्षाकडे न पाहता त्या पक्षाच्या लोकांनासुद्धा सुविधा दिला. तर त्यांच्याबद्दल एवढंच माझं मत आहे का एवढ्या सुविधा देऊनही तो माणूस आलाच पाहिजे, निवडून येणारच. पण निश्चित.
आपण रॅपिड राऊंड घेणार आहोत, जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आपण रॅपिड राऊंड या ठिकाणी. काय दादा, कुणाची हवा?
माननीय AT Pawar साहेबांपासून इथे जो विकास झालेला आहे तो कोणीच केलेला नाही आजपर्यंत.
कुणाची हवा? कोण पाहिजे आमदार?
आता नितीन पवार म्हणजे.
कोणाची हवा?
जीवा पांडू गावित.
कुणाची हवा?
नितीन पवार. नितीन पवार.
काका काय सांगाल, कुणाची हवा?
नितीन पवार.
दादा काय सांगाल, कुणाची हवा?
नितीन पवार.
कुणाची हवा?
नितीन पवार.
बाबा काय सांगाल, कुणाची हवा?
नितीन.
कोण आमदार पाहिजे?
नितीन पवार. नितीन.
दादा काय सांगाल, कुणाची हवा या मतदारसंघात?
नितीन पवारांचीच आहे.
बाबा कुणाची हवा?
नितीन पवारच पाहिजे.
बाबा कुणाची हवा?
नितीन पवार.
कुणाची हवा?
नितीन पवार.
एकंदरीत या ठिकाणी आपण या चौकात, बोरगाव गावातील चौकात नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतलेल्या आहेत आणि या नागरिकांच्या प्रतिक्रियावरून गेल्या 30-35 वर्षापासून जो विकास झालेला नाही तो गेल्या 5 वर्षात विद्यमान आमदार नितीन पवार यांनी केलेला आहे आणि विकासाच्या मुद्द्यावर आम्ही त्यांच्या बाजूने आहे. आमचा कौल, जनतेचा कौल नितीन पवार यांच्या बाजूने असल्याचं कळवण सुरगाणा मतदारसंघातील बोरगाव गावातून मिळालेलं आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी दीपक पवार, वैभव बांबर सह मी वैभव पवार, बोरगाव सुरगाणा.